चला तर मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, राजगिऱ्याच्या पिठामध्ये एक बटाटा किसून बघा, खूप सुंदर डिश होते. तुम्ही म्हणाल की महाशिवरात्रीला मी हीच डिश बनवेल. शेंगदाणे घ्यायचे कढईमध्ये आणि आपल्याला मध्यम आचेवर छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. बघा आपले शेंगदाणे मस्त भाजून झालेले आहे आणि त्याला काय करायचं, आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे, थंड करायला ठेवायचं आहे. एका बाउलमध्ये आपल्याला एक वाटी राजगिरा पीठ घ्यायचं आहे. राजगिरा पीठ हे मी रेडीमेडच पीठ आणलेलं आहे. बाजारामध्ये कोणत्याही किराणा दुकानामध्ये जा, तुम्हाला हे पीठ मिळते. एक वाटी घ्यायचं आणि एक वाटी आता घेतल्यानंतर आपल्याला इथे उकडलेला बटाटा घ्यायचा आहे. त्याची साल काढून घ्यायची आपल्याला आणि बारीक जी किसणी असते ना आपल्याकडे, त्या किसणीने मस्त आपल्याला किसून घ्यायचं आहे किंवा तुम्ही हाताने सुद्धा असं मॅश करू शकता, परंतु किसणीने कसं एकदम छान होते. तर बटाटा आपला मस्त इथे किसून झालेला आहे. त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 3 ते 4 आपल्याला हिरव्या मिरचीचा वापर करायचा आहे. इथे मी तिखट मुळीच वापरणार नाही आहे आणि सगळं वाटण आपल्याला मिरचीचंच वाटण फक्त आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता ते वाटण आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. जर तुम्ही जिरं खात असाल तर तुम्ही त्यामध्ये जिरंसुद्धा टाकू शकता. सगळं मिक्स करून घ्यायचं. इथे आपल्याला पाण्याचा मुळीच वापर करायचा नाही आहे, पूर्ण त्या बटाट्यामध्येच आपल्याला मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला लागत असेल किंचित एक चम्मच तुम्ही त्यामध्ये पाण्याचा वापर करू शकता, परंतु मला इथे मुळीच पाणी लागलेलं नाही आहे. चांगलं मळून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता रेस्ट झालेला आहे. एक त्यामधला गोळा घ्यायचा आपल्याला आणि राजगिरीचा पीठ टाकूनच आपल्याला लाटून घ्यायची आहे. पूर्ण चपाती लाटून घ्यायची आहे, खूप जाडसरी नाही आणि खूप पातळसुद्धा नाही. एक झाकण घ्यायचं कोणत्याही डब्याने आणि त्या डब्याने आपल्याला बढिया गोल असा आकार करून घ्यायचा आहे, कारण काठाने कसे कातरं नसतं ते व्यवस्थित दिसत नाही, म्हणून असं आपल्याला झाकणानेच आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. आता इथे राजगिरा आणि आलू याचे मी मस्त पराठे करून दाखवणार आहे. आता आपले 3 पराठे झालेले आहे. एका वाटीमध्ये 3 पराठे होतात.
तवा घ्यायचा, साध्या तव्यावर करू शकता, निर्लेपच्या तव्यावर सुद्धा तुम्ही करू शकता. तवा चांगला गरम करून घ्यायचा. एक साईड झाली की दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला पलटून घ्यायचा आहे. आता इथे मी मुळीच तेलाचा सुद्धा वापर करणार नाही किंवा तुपाचा सुद्धा वापर करणार नाही आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूप टाकू शकता आणि तेलाने सुद्धा तुम्ही चांगलं भाजू शकता, परंतु मला तेल मुळीच खायचं नाही आहे उपासाला, म्हणून मी आज हे पराठे बिन तेलाचे करणार आहे. आणि मस्त शेकून घ्यायचे. बघा कसे मस्त टम असे आपले मस्त फुगलेले आहे. दोन्ही साईडने छान शेकून घ्यायचे. आता इथे आपल्याला त्यासाठी एक चटणी करून दाखवणार आहे. भाजलेले शेंगदाणे घ्यायचे मूठभर आणि त्यामध्ये 2 चमचे आपल्याला दही टाकायचं आहे. थोडं चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि एक मिरची बारीक करून टाकायची आहे. थोडी साखर टाकायची, थोडंसं पाणी टाकायचं आणि आपली इथे मिक्सरवर मस्त गर गर असं फिरून घ्यायचं आहे. आपले पराठे झालेले आहे. 2 पराठे मी प्लेटमध्ये घेतलेले आहे आणि त्याच्यासोबत ही मस्त आपली चटणी. हे 2 पराठे जरी तुम्ही खाल ना तर दिवसभर तुम्हाला भूकसुद्धा लागणार नाही. इतके सुंदर हे पराठे होतात आणि पोटभरीचा असा हा नाश्ता आहे. तुम्ही येत्या महाशिवरात्रीला नक्की करून बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा.